नमस्कार मंडळी, नुकताच माघी गणेश उत्सव सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा म्हणजे आपले सर्वांचे लाडके दैवत. प्रत्येक कार्याची सुरुवात आपण गणेशाची पूजा करूनच करतो. तो विघ्नहर्ता असल्याने आपली सर्व दुःखे हरण करतो. गणपती बाप्पांची मूर्तीच इतकी प्रसन्न असते की त्या मूर्तीकडे विनम्र भावनेने पाहिले की कोणत्याही माणसाला प्रसन्नताच लाभते. आपल्याला सुद्धा बाप्पाचा आशीर्वाद नक्की मिळणार. त्यासाठी प्रथम कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असे जरूर टाईप करा. तर मित्रांनो, असा हा विघ्नहर्ता आता काही राशींच्यावर आपला वरदहस्त ठेवणार आहे. याच्या जोडीलाच आता 12 राशींपैकी 6 राशी अशा आहेत की त्यांचे नशीब आता उजळणार आहे. त्यांच्या आयुष्यात आता सोन्याचे दिवस येणार आहेत. त्या राशी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ग्रह हे मानवी जीवनावर अत्यंत प्रभाव टाकतात. आपल्या जीवनात ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी घडतात त्यामागे हे ग्रहच कारणीभूत असतात. जर ग्रहांची साथ असेल तर रंकाचा राजा होतो, पण ग्रह बिघडले तर राजाचा रंक व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. ग्रहांची साथ नसेल तर कितीही प्रयत्न करा, परंतु त्यामध्ये यश मिळत नाही. अशा वेळी आपण हैराण होऊन जातो. मात्र आता या 6 राशींची चांदी होणार आहे. त्यापैकी सुरुवातीला प्रथम राशीची माहिती पाहू. सर्वप्रथम जाणून घेणार आहोत या प्रथम राशीला सध्या ग्रहमान अतिशय चांगले आहे. उद्योगधंद्यात चांगली उलाढाल होऊन आर्थिक आवक वाढेल. नोकरी करत असाल तर नोकरीच्या ठिकाणी तुमच्यावर वरिष्ठांची मर्जी राहील.
नोकरीमध्ये चांगल्या ठिकाणी बदली आणि बढतीचे योग येतील. कलाकार या काळामध्ये चांगल्या संधी प्राप्त करू शकतील. या काळामध्ये या राशीच्या लोकांची समाजामध्ये प्रतिष्ठा वाढेल. कामाच्या निमित्ताने परदेशी जाण्याचे योग देखील येतील. तीर्थयात्रा घडतील. गुरुजनांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. दूरचे प्रवास करावे लागतील आणि हे प्रवास कार्यसाधक ठरतील. लांबणीवर पडलेली तुमची कामे आता मार्गी लागतील. संततीविषयी चांगल्या वार्ता तुमच्या कानावर येतील. या काळात तुमच्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळेल आणि तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. आता तुम्ही तुमच्या शत्रूंना वरचढ ठराल आणि शत्रूंचा विरोध मोडून काढू शकाल. तुमचे शत्रू आता तुमच्यासमोर गुडघे टेकत जातील. या राशीच्या महिलांना घरच्या आणि बाहेरच्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पाडता येतील. तुम्हाला कामाचा वेळ आता भरपूर असेल. तुमच्या घरात वातावरण आनंदी आणि अत्यंत उत्साही राहील. तुमच्या मुलांच्या समस्या मार्गी लागतील. या काळात तुम्ही तुमचे आवडते छंद जोपासण्याकडे अधिक लक्ष द्या. त्यामधून तुम्हाला चांगला फायदा देखील होईल. या काळात तुम्ही मनासारखी खरेदी करू शकता. घरामध्ये एखादे शुभ कार्य किंवा शुभ समारंभ पार पडू शकतो. मात्र असे असले तरी आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. या काळात तुमची आध्यात्मिक मार्गामध्ये चांगली उन्नती होईल. गुरुजनांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील.
या राशीच्या विद्यार्थी वर्गाला अपेक्षेप्रमाणे परीक्षेमध्ये चांगले यश प्राप्त होईल. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांना तशी संधी मिळू शकते. याशिवाय शिक्षकांच्या आणि वडीलधाऱ्या मंडळींचे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि सहकार्य देखील मिळेल. मित्रमैत्रिणींसोबत पिकनिकला जाण्याचे बेत विद्यार्थी वर्ग आखू शकतील. प्रवास सुखकर होतील. पुढील शिक्षणाची आत्तापासूनच तयारी सुरू करा, म्हणजे तुम्हाला त्यातून चांगले यश मिळू शकेल. अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या आणि तंदुरुस्त राहण्याकडे सुद्धा लक्ष पुरवा. आता या राशीच्या लोकांसाठी विशेष प्रभावी अशा उपासना किंवा उपाय सांगतो. या राशीच्या लोकांनी सर्व प्रकारचे यश मिळावे म्हणून सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवपिंडीचे दर्शन घ्या. त्यावर दूध आणि पाणी यांचा अभिषेक करा. सफेद फुले, बेलपत्र, अक्षता पिंडीवर वाहा. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जमल्यास सोमवारचा उपवास किंवा व्रत करावे. शिवलीलामृत ग्रंथाचे रोज पठण करावे आणि संध्याकाळी दिवा लावून मनभावे पूजा करावी आणि नंतरच भोजन करावे. या प्रथम भाग्यवान राशीचे नाव आहे मिथुन. आणि आता आपण पाहणार आहोत दुसऱ्या नशीबवान राशीबद्दल. या राशीसाठी सुद्धा ग्रहमान अतिशय चांगले आहे. त्याच्या प्रभावामुळे तुमच्या घरामध्ये एखादे मंगलकार्य घडून येईल. आनंदी आणि उत्साही राहाल. या काळात तुमच्या नवीन ओळखी होतील आणि या ओळखीचा तुम्हाला चांगला फायदा देखील होईल.
या काळात तुम्हाला भावंडांचे चांगले सहकार्य लाभेल. संततीकडून तुम्हाला उत्तम बातम्या ऐकायला मिळतील. तुमचे स्थावर इस्टेटीचे सर्व प्रश्न आता सहजपणे मार्गी लागतील. मागे केलेल्या आर्थिक गुंतवणुकीमधून तुम्हाला उत्तम फायदे होतील. याशिवाय एखादे वाहन किंवा घर, जमीन अशी स्थावर मालमत्ता तुम्ही खरेदी करू शकाल. या राशीच्या गृहिणींसाठी सुद्धा ग्रहमान अतिशय चांगले असून तुम्ही तुमच्या सर्व कामांमध्ये यशस्वी व्हाल. तुमची मुलं आता तुमचं म्हणणं ऐकतील आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभेल. या काळात तुम्हाला अतिशय चांगले असे अनुभव येतील. मैत्रिणींचा सहवास घडेल. एखादी तुमची जुनी मैत्रीण या काळात तुम्हाला भेटू शकेल. प्रवासाचे चांगले योग येतील. भावंडाकडूनही तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. तुमचा आत्मविश्वास अधिक वाढेल. या राशीच्या महिलांना आता सर्व क्षेत्रांमध्ये अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होईल. या राशीच्या लोकांनी उपाय म्हणून मंगळवारी गणेशाच्या मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घ्यावे. दररोज सकाळी स्नान केल्यावर ओम गणपते नमः हा मंत्र एकाग्र चित्ताने किमान 10 मिनिटे तरी म्हणावा. गणपतीला लाल फूल, दुर्वा आणि अक्षता वाहाव्यात. जमल्यास गणपतीचा मंगळवारचा उपवास करावा. संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे. गणेशाला गूळ, खोबरे आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून नंतर भोजन करावे. मित्रांनो, ही नशीबवान राशी आहे मेष. असेच चांगले ग्रहमान लाभलेल्या इतर राशी म्हणजे तूळ, मकर आणि सिंह राशी होय. या सर्व राशींना चांगले दिवस येतील.